कांताभाऊ, आमच्याकडे लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. मामा तरंगे आत या, संग्राम काकडे आत या. नाना इजगुडे हातवरती करे. या शहागावचा सरहिरा आणि मानाचा तुरा. अनेक मैदान गाजवली या पैलवांना. आज टक्कर आहे जीवन घोडके बरोबर कोल्हापूरच्या शंकर इजगुडे पैलवांना घडवलेला हा पैलवान नाना इजगुडे त्यांचा बंधूच आहे. तब्येत बघा कशी देखणी तब्येत आहे, पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत देखणी तब्येत असलेला नाना इजगुडे आज लढायला लागलेला आहे शहागावच्या मैदानात आपल्या बंधूच्या प्रथम पुण्य स्मरणानिमित्त. हे मैदान बोट द्यायचे नाहीत, बोट मोडायचे नाही. आणि कुस्तीला पंच म्हणून कांताभाऊ जाधव, मुंबई कामगार केसरी, गंगावेस तालमीचा तुफानी पैलवान. आणि एकेरी पट काढण्याचा प्रयत्न नाना इजगुडेचा आणि तिथं छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता आणि कब्जा घेतला आता जीवन घोडकेनं. दरम्यान कुस्ती कडेला. मामा तरंगे येणार आहे का मामा? संग्राम काकडे, मामा तरंगे, विजय हा सतपाल सोनटक्के, Vikram Ghorpade.
Hello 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 hello.
अपयशानं खचून न जाता यशाकडे खेचून जातो त्याचं नाव पैलवान आहे. बेधडक लढणारी ही दोन्ही पोरं. अपयशानं खचून गेला नाही कधी नाना आणि विजयानं कधी हुरळून गेला नाही. आणि संग्राम काकडे हातवरती करे, संग्राम काकडे आखाड्यावरती आला.
मामा तरंगे आकड्यावरती या.
पंच म्हणून अमर भैया जगदाळे दोन नंबरच्या कुस्तीला अमर भैया जगदाळे पंच म्हणून काम पाहते. नाना इजगुडेनं कब्जा घेतला जीवन घोडकेचा, खालून निघण्याच्या प्रयत्नात आहे. जीवन मानेचा कस काढण्याचा प्रयत्न झालेला आहे. आता सध्याला नाना हा काठीला चढवलाय. हेमंत आबा पाटील यांच्या तालमीमध्ये सरावलाय नाना इजगुडे. शबास शबास, गर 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 चकार भेगायला लागला. शबास. आणि पंचाचा निर्णय, तगडे पंचायत तिथं.
कब्जा घेतलेला आहे नानाना. शेर हिम्मत पैलवान म्हणून पैलवानकीला किंमत आहे. काळीज माणस, शरीर माणसाचा आणि काळीज वाघाचा, हीच यांची अदा आहे. म्हणून ही जनता सगळी पैलवानकीवर फिदा आहे. जंगल में बहुत सारे पेड़ होते, लेकिन चंदन जैसा नहीं. दुनिया में भी बहुत सारे खेल, लेकिन कुश्ती जैसा नहीं. असा हा कुस्ती खेळ. हो, करा की टाळ्या.
नाना इजगुडे विजय झाला. पुत्र ऐसा गुंडा, त्याचा तीही लोकीला झेंडा, असा नाना इजगुडे विजय झालेला आहे. पैलवान आपल्या गावचा, जरा खिशात हात घाला त्याच्यासाठी.
सचिन भाऊ कोकाटे यांच्याकडून पाचशे रुपये. फेटा जरा आणा, फेटा.